माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिम मोरे हॉल येथे पवित्र रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांनी राखी बांधत त्यांना आशीर्वाद दिला या प्रसंगी सर्व महिलांना एकत्रित होण्याची संधी मिळाली माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांचे आभार मानले नरेंद्र पवार यांनी नेहमीच समाजाच्या आणि महिलांच्या कल्याणासाठी कार्य केले आहे आजच्या या कार्यक्रमात बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिलांनी नरेंद्र पवार यांना राखी बांधून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या या राखीच्या धाग्यांमध्ये फक्त प्रेम आणि आपुलकीच नाही तर आपल्या महिला भगिनींचे समर्थन आणि आशीर्वाद सुद्धा गुंफलेले आहेत त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे कल्याणला फार आम्ही साजरा केलेला आहे आम्ही नरेंद्र पवार साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता भाव बहिणीच्या संबंधामध्ये अतिशय सुंदर हा पर्व असतो तो अतिशय हर्षोल्लासा पार पडलेला आहे मोठ्या प्रमाणात बहिणी इथे गोळा झाल्या आहेत आणि पवारसाहेबांना राखी बांधलेल्या आहे आमचे सगळे आशीर्वाद आणि आमच्या सगळ्या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभकामना आम्ही देतोय त्यांनी आमच्यासाठी भरपूर काय पुढे करावं अशी आमची एका भावाकडनं अपेक्षा आहे तसंच ते त्यांचं आयुष्यही सुखसुमनाचं जावं आणि हर्षोल्लासात जावं एवढीच देवाकडे प्रार्थना भाई बहन का संबंध को बकरारा रखें ऐसा तो हर साल ये प्रोग्राम करते ही ये साल में उन्होंने आयोजित किया हुआ और बहुत खुशी का मौका है बहुत सारे भाई बहनें साथ में हम लोग आए ये पर्वों का आनंद उठाने के लिए और हर साल ऐसे ही हम लोग आशा करते हैं हमारे नरेंद्र दादा हमारा